ॐ श्री गणेशाय नमः. ॐ नारदवाच प्रणम्य शिरसा देवं गुरुपुत्रविनायकं भक्तावासं स्मरे नित्यमायुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुंड च एकदंत द्वितीयकं तृतीयं कृष्णपिंगाक्षं गजवक्रं चतुर्थकं लंबोदरं पंचम षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रताष्टमं नवमं बालचन्द्रं दशमं तु विनायकम् एकादशं गणपते द्वादशं गजाननं द्वादशैतानि नामानि सन्ध्य पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेन् गणपति स्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत संवत्सरेण सिद्धिं लभते नात्र संशयः. अष्टभ्य ब्राह्मणेभ्यः लिखित्वा समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेश प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकष्टनाशनं नाम गणपती स्तोत्रं संपूर्णः. ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं. या कुन्दिशाहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या विनमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवेः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निहाशेष जाड्यापहा. ॐ मुखं करोति वाचालं पंगुलंगयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम्. ॐ श्री गणेशाय नमो. ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम सद्गुरुनाथ संत कैकालेश्वर महाराज की जय. ओम पांडुरंगाय विठ्ठल परब्रह्माय नमो. ओम गोविंद गोपाल कृष्णाय नमो. ओम स्वामी समर्थ साईनाथाय नमो. गजानन महाराज की जय. ओम शिव हर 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 महादेव. पार्था बहुती परी हे अपेक्षिजे विचारशुरी जे दुर्लभ चराचरी सद्वासना. <coughs> हे अर्जुना, विचारी लोक विविध प्रकारच्या प्रयत्नांनी हे सद्बुद्धी प्राप्त होण्याची इच्छा करतात, कारण या चराचरात ही सद्बुद्धी प्राप्त होणे दुर्लभ आहे.
आणि का सारिका बहुवसू जैसा न जोडे परिसू का अमृताचा लेशो दैव गुणे. ज्याप्रमाणे अनेक वस्तू मिळतात परंतु परीस मात्र मिळत नाही, तसेच भाग्याने अमृताचा एक बिंदू जसा मिळतो त्याप्रमाणे परमेश्वराशी एकरूपता प्राप्त करून देणारी सद्बुद्धी अतिशय दुर्लभ आहे. ज्याप्रमाणे गंगा जशी शेवटी सागरालाच मिळते. तैशी दुर्लभ जे सद्बुद्धी जे परमात्माची अवधी जैसा गंगेशी उदधी निरंतर. त्याप्रमाणे परमेश्वराशी एकरूपता प्राप्त करून देणारी सद्बुद्धी अतिशय दुर्लभ आहे. ज्याप्रमाणे गंगा जशी शेवटी सागरालाच मिळते. तैसे ईश्वरा वाचुनी काही जे अनिक लाने नाही ते कचे बुद्धी पाही अर्जुना जगी. त्याप्रमाणे ज्याला ईश्वरा वाचून दुसरे आश्रयस्थान नाही, अर्जुना अशी या जगामध्ये ती एकच सद्बुद्धी आहे हे जाण. हेरते दुर्मते जे बहुधा सेविकरती तेथ निरंतर रमते अविवेकी. आ म्हणून तया पार्था स्वर्ग संसार नरकावस्था आत्मसुख सर्वता दृष्टी नाही. इतर त्या दुर्बुद्धी आहेत त्या ठिकाणी अनेक विकार निर्माण होतात. अविचारी लोक या दुर्बुद्धीमध्ये निरंतर रमून गेलेले असतात. म्हणून हे पार्था, त्यांना स्वर्ग, संसार व नरक प्राप्त होतात, पण आत्मानंदाचा अनुभव काही प्राप्त होत नाही. वेदाधारे बोलती केवळ कर्म प्रतिष्ठिती परी कर्मफळी आसक्ती धरोनिया. ते वेदांत वेदांतील वचनांचा आधार घेऊन बोलतात, केवळ कर्मभागाचे श्रेष्ठत्व सिद्ध करतात, परंतु कर्मफळाची आसक्ती त्यांच्या हृदयात असते.
म्हणती संसारी जन्मिजे, यज्ञादिक कर्म किजे, आ मग स्वर्ग सुख भोगिजे मनोहर. ते म्हणतात, इहलोकात वारंवार जन्माला यावे, यज्ञादी कर्माचे आचरण करावे आणि मनोहर स्वर्ग सुखाचा उपभोग घ्यावा. येत हे वाचून काही, अनेक सर्वथा सुखची नाही. ऐसे अर्जुना बोलती पाही दुर्बुद्धी ते. इहलोकी उपभोगाच्या सुखासारखे दुसरे सुख नाही असे दुर्बुद्धी असलेले हे लोक बोलतात. अर्जुना, हे तू जाण. देखे कामनाभिमृत, आ देखे कामनाभिभूत, होनी कर्मे आचरत, ते केवळ भोगी चित्त देऊनिया. असे पहा की केवळ सुखाच्या उपभोगाकडे लक्ष ठेवून आणि फळाची इच्छा मनात धरून ते कर्मे करतात. शास्त्रशुद्ध विधीप्रमाणे ते अनेक प्रकारचे कर्मे करतात आणि त्यात निपुण होऊन धर्माचे अनुष्ठान करतात. परीकची कुडे करती, जे स्वर्ग कामो मनी धरती, यज्ञ पुरुषा चुकती भोगता जो. परंतु ते एकच वाईट गोष्ट करतात, ती म्हणजे मनामध्ये ते स्वर्ग स्वर्गाची इच्छा करतात आणि यज्ञाचा भोगता जो परमात्मा त्यालाच नेमके विसरतात. जैसा कर्पुराची राशी कीजे, मग अग्नी लावूनी दिजे, का मिष्टान्नी संचर विजे काळ कुट. ज्याप्रमाणे कापराची रास करावी आणि तिला अग्नी लावून द्यावा किंवा मिष्टान्नामध्ये काळकूट नावाचे विष मिसळावे. दैवे अमृत कुंभ जोडला, तो पाये हानोनी उलंडिला, तैसा नाशिती धर्मो निपजला हेतो कपने. किंवा भाग्याने मिळालेला अमृताचा कुंभ पायाने पालथा करून टाकावा, त्याप्रमाणे फलाच्या आशेने आचरलेला धर्म विनाकारण व्यर्थ घालवितात.
सायासे पुण्यार्जिजे मग का संसारू अपेक्षिजे, परिनेनती ते काय किजे अप्राप्त देखे. अपार कष्टाने पुण्य प्राप्त करावे आणि मग संसारातील फळाची अपेक्षा का करावी? पण सद्बुद्धीचा महिमा त्यांना माहीत नसतो. अशा अज्ञानी लोकांना समजत नाही, तर काय करावे? आजैशी रांधवनी रससोयनिकी करुनिया मोले विकी, तैसा भोगासाठी अविवेकी धाडती धर्मो. ज्याप्रमाणे एखाद्या सुगरण अशा स्त्रीने रुचकर स्वयंपाक बना बनवावा आणि तो द्रव्याच्या आशेने विकून टाकावा, त्याप्रमाणे अविचारी लोक सुखाच्या उपभोगासाठी धर्म व्यर्थ घालवितात. म्हणून हे पार्था दुर्बुद्धी देख सर्वथा, तया वेदवादरता मनी वसे. म्हणून हे अर्जुना, वेदातील अर्थ अर्थदा वेदातील अर्थवादात रमून गेलेल्या लोकांच्या मनात सदैव दुर्बुद्धी वसत असते, हे लक्षात ठेवा. तीही गुणे आवृत्त हे वेद जाण निभ्रांत, म्हणून उपनिषदादि समस्त सात्विकते. वेद सात्विक, राजस, तामस या तिन्ही गुणांनी गुंफलेले आहेत. त्यापैकी उपनिषदे जेवढी आहेत ती सर्व सात्विक आहेत. एर रजतमात्मक जेत निरूपिजे कर्मादिक, जे केवळ झने अंतःकरण रिगो देशी. हे धनुर्धरा, वेदातील इतर भाग रजोगुण व तमोगुणाचे मिश्रण आहे. त्यामध्ये ऐक्यू फलाचे प्राप्ती करून देणारे स्वर्गसूचक सकाम कर्म सांगितले आहे. म्हणून तू जाण आहे सुख दुःखाशीच कारण, येत झणे अंतःकरण रिगो देशी. म्हणून वेदामध्ये सांगितलेले सकाम कर्म सुख दुःख निर्माण करणारे आहे, तरी तू आपले मन तेथे एकाग्र करू नकोस. आ तू गुणत्रया ते अव्हेरी, मी माझे हे न करी, एकात्म सुखांतरी विसंबे झनी. मी आणि माझे हा विचार त्यागून तू तिन्ही गुणांच्या पलीकडे जा. अंतःकरणामध्ये आत्मसुखाचा विसर कधीही पडून देऊ नकोस. आ जरी वेदे बहुत बोलिले, आ विविध भेद सुचिले, तरी आपण हित आपुले तेची घेपे. जरी वेदामध्ये अनेक प्रकारचे विचार सांगितले असले, विविध प्रकारचे भेद सांगितले असले, तरी ज्यांच्यामध्ये आपले हित आहे तेच विचार आपण ग्रहण करावेत. जरी वेदे बहुत बोलिले, विविध भेद सुचिले, तरी आपण हित आपुले तेच घेपे. जैसा प्रगटली आग बसती, अशेषही मार्ग दिसती, तरी ते तुलेही काय चाली जती सांगे मज. ज्याप्रमाणे सूर्याचा उदय झाला असता सर्वच मार्ग दिसू लागतात, परंतु त्या सर्वच मार्गांनी माणूस जाऊ शकतो काय? आहे सांग बरे. किंवा पृथ्वीवर उदंड पाणी असले तरी आपण आपणास लागणार तेवढेच पाणी. का उदकमय सकळ आ जरी जाहल्यासे महितळ, तरी आपण घेपे कवळ आरतीची जोगे. किंवा पृथ्वीवर उदंड पाणी असले तरी आपण आपणास लागणार तेवढेच पाणी घेतले पाहिजे. <clears throat> तैसे ज्ञानी जे होती ते वेदार्था ते विवरती, मग अपेक्षित ते स्वीकारिती शाश्वत जे. त्याप्रमाणे खरे ज्ञानी असतात ते संपूर्ण वेदांचा विचार करतात आणि त्यातील अपेक्षित अशा शाश्वत परब्रह्मालाच फक्त स्वीकार करतात. आ म्हणून ऐके पार्था याचे परी पाहता तुझे उचित होयाता स्वकर्म हे. म्हणून अर्जुना ऐक, या सर्व गोष्टीचा विचार केला तर तुला आता स्वकर्म करणेच उचित आहे. <clears throat> आम्ही समस्तही विचारिले तव ऐसेची म्हणाले, जे न सांडिजे तो आपुले विहित कर्म.
आम्ही सर्व गोष्टीचा विचार केला. त्यावेळी आमच्या मनात असे आले की तो आपले विहित कर्म सोडू नये. परी कर्मफळी आसन करावी आणि कुकर्मे संगती न व्हावी, हे सत्क्रियाची आचरावी हे तो विना. तो कर्मफळाची इच्छा मनात धरू नये, वाईट कर्माची संगती करू नये, फळाची इच्छा न ठेवता सत्कर्म करत राहावे. तो योगयुक्त होऊनी फळाचा संगो सांडुनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. अर्जुना, तो समतारूपी योगाने युक्त हो, फळाच्या आसक्तीचा त्याग कर आणि चित्त एकाग्र करून कर्मे कर. परी आदरिले कर्म दैवे जरी समाप्ती ते पावे, तरी विशेषे ते तोषावे हे ही नको. परंतु दैवयोगाने तो आरंभलेले कर्म पूर्ण झाले तरी त्याचा तो विशेष संतोष मानू नकोस. की निमित्ते कोणे के आते सिद्धी न वचता चिठाके, आ काजाची किराले परी ठेली आहे सगुण झाले ऐशेची मानी. किंवा कोणत्याही कारणाने तो आरंभिलेले कर्म सिद्धीस गेले नाही, अर्धवट राहिले तरी देखील तो असंतोष मानू नकोस व मनाला त्रास करून घेऊ नकोस. आचरता सिद्धी गेले आ तरी काजाची किराले, परी ठेली आहे सगुण झाले ऐशेची मानी. कर्म सिद्धीस गेले तर खरोखर आपले काम झाले आणि जरी ते अपूर्ण राहिले तरी ते सफल झाले असे समजावे. देखे जे तुलाले कर्म निपजे ते तुले आदी पुरुषी समर्पिजे, तरी परिपूर्ण सहजे झाले जाणे. असे पहा की जेवढे कर्म केले जाते तेवढे आदी पुरुष जो ईश्वर त्याला जर अर्पण केले तर ते सहजच परिपूर्ण झाले असे समज.
देखे समता सत्कर्मी हे जे सरसेपण मनोधर्मी तोच योग स्थिती उत्तमी प्रशंसिजे. हे पहा, पूर्ण झालेल्या कर्माविषयी आणि संपूर्ण राहिलेल्या कर्माविषयी मनाचा समतोलपणा राखणे हीच खरी योगस्थिती होय. या योगस्थितीची प्रशंसा ज्ञानी पुरुष करतात. अर्जुना समत्व चित्ताचे तेची सार जाण योगांचे, जेथ मनाने बुद्धीचे ऐक्य आथी. अर्जुना, जय अथवा पराजय याविषयी चित्ताची समता हे योगाचे सार आहे. या योगामध्ये मन आणि बुद्धी यांचे ऐक्य झालेले असते. तो बुद्धियोग विवरिता बहुते पाडे पार्था दिशे हारुता कर्मयोगून. पार्था, बुद्धियोगाची आणि कर्मयोगाची तुलना केली तर अनेक प्रमाणांनी सकाम कर्मयोग हा कमी सकाम कर्मामधील फळाची अपेक्षा आणि कर्तृत्वाचा अभिमान हे दोन्ही नाहीसे होऊन जे कर्म शिल्लक राहते ती सहजच योग सिद्धी होय. म्हणून बुद्धियोग सदरो ते अर्जुना होई स्थिरो मने करिया भेरो फळ हे तुझा. म्हणून हे अर्जुना, बुद्धियोग हाच आनंदाचा आधार आहे. त्या ठिकाणी तू आपले मन स्थिर कर, मनामध्ये फलाच्या प्राप्तीची आशा करू नकोस. जे बुद्धियोगाचा आश्रय करतात ते संसार सागराच्या पलीकडे जातात आणि त्यांची पाप पुण्याच्या चक्रातून सुटका होते. जे बुद्धियोगा योजिले तेची पारंगत जाहले.